नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आणखी एका माहितीपूर्ण ब्लॉगमध्ये. तुम्ही कधी असा विचार केला आहे की आपण जी केळी खातो ती कशी पिकते व ती पिकण्याचे कालावधी काय आणि त्यासोबतच ती कोणत्या झाडाला येते, ती फुलाला येते किंवा फळाप्रमाणे येते, हे सर्व जाणण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. केळी येण्याची सुरुवात ही या अशी होते. केळी फुलासारख्या एका गडाला येत असते. गड असा असतो. केळी ही फुलाप्रमाणे एक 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 पाकळी अशी फुलत फुलत जाते व हा भाग हा भाग असा गळत गळत जातो व केळीच्या फण्या बाहेर निघतात व त्या मोठ्या होत जातात. या केळीचे वय दीड वर्ष आहे आणि हिने आता फळ दिले आहे. आणखी एका केळीला हे घड निघलेला आहे. हिचे ही वय जवळजवळ दीड वर्षच आहे आणि हिने एक दिवस मागून घड दिलेला आहे. हिच्या केळीने अजून बाहेर डोकावले नाही, म्हणजे हिच्या फुलाची पाकळी आणखी फुलली नाही. तुम्हाला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि त्यासोबतच कमेंट अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.